केला जातोय. महिलांसाठी हा सामना संपल्यानंतर महिलांसाठी या सामन्याचा पहिला डाव संपल्यानंतर, पहिले विनिंग संपल्यानंतर लकी ड्रॉ ओपन केला जाईल. सर्व महिलांनी या ठिकाणी याची नोंद घ्यायची आहे.
शशांक गोलंदाजी मार्कवर दाखल होते. शैबाज पठाण मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पहिला चेंडू सन्मान दिला गेलाय, एक धाव पूर्ण केली जाते. धावसंख्या स्कोर कार्डवर 1. सुपर टायटन्स विरुद्ध गेम चेंजर्स अशी लढत मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. आजच्या दिवसातील सामना क्रमांक 4 आपण पाहतोय. साईराज ऑन स्ट्राईक असेल. शशांक इथे पुन्हा एकदा इथे मात्र खेळताना पाहायला मिळेल. नो बॉलचा सिग्नल आलाय, अगदी हलक्या हाताने शफल झाले. एक धाव तिथे पूर्ण केली जाते, म्हणजेच 2 धावा. या 2 धावाच्या मदतीने धावसंख्या 3 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. चांगलं कॉलिंग आपल्याला पाहायला मिळालंय. मागचा सामना अगदी मोठा रंगतदार पाहायला मिळाला होता. चांगल्या स्थितीतील सामना इथे मात्र थोडासा फिरवला गेला. एक अतिरिक्त चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. शशांक पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल. शैबाज कालच्या दिवसापासून आपण पाहतोय अगदी सहजरित्या चेंडू अडवण्याचा प्रयत्न विकेट पासून केला जातोय. ते इथे केलं जाते अनेक वेळा, अनेक चेंडू फक्त थांबवायचे विकेटला जाण्यापासून, ते इथे थांबवण्याचं काम त्याच्याकडून केलं गेलं. पुन्हा एकदा तेच पाहायला मिळते. साईराज इथे आपल्याला पाहायला मिळाला. एक धाव तिथे पूर्ण केली गेली आहे. एका धावच्या मदतीने धावसंख्येत भर, धावसंख्या 5 धावा आतापर्यंत आपण पाहतोय. शशांक याने चांगली गोलंदाजी या स्पर्धेमध्ये जरूर केली आहे. गेम चेंजर संघ या पर्वातील अंतिम सामना लीग स्पर्धेतील खेळताना आपल्याला पाहायला मिळते. लीग मधील खेळताना पाहायला मिळेल. गेम चेंजर्स अ गटातून दाखल झाले या स्पर्धेमध्ये. अ गटात game changers, fire experts, super titans, Shirdi sixers हे संघ आपण पाहिले. त्या गटातून हा दाखल होत असताना गेम चेंजर्स आपला पाचवा या स्पर्धेतील सहावा सामना खेळताना पाहायला मिळेल. म्हणजेच अंतिम सामना गेम चेंजर्स संघासाठी असेल. तो कशा प्रकारे खेळला जाईल, विजयी श्री इथे केला जाईल का प्राप्त, याकडे लक्ष असेल. सुपर टायटन्स संघ पाचवा सामना खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. एक मजबूत लढत, एक चांगली लढत जरूर पाहायला मिळेल दोन्ही संघादरम्यान. दोन्ही संघ विजय श्रीसाठी इथे मात्र खेळताना जरूर पाहायला मिळतील, परंतु गेम चेंजर्स संघ मागील सामन्यामध्ये चांगली कामगिरी करताना जरूर पाहायला मिळालाय. याही सामन्यामध्ये चांगली कामगिरी करताना जरूर पाहायला मिळेल. क्षेत्ररक्षण वारंवार बदललं जातं. शशांक मागील सामन्यांमध्ये जरूर पहिलं षटक हाताळताना चांगलं पाहायला मिळालं, तेच इथे पाहायला मिळते. हलक्या हातानं पुन्हा एकदा तेच केले गेले. वारंवार संयम शहबाज पठाणवर दाखवताना पाहायला मिळालं. पहिल्या षटकामध्ये धावा जमवल्या गेल्या 8 आपल्याला पाहायला मिळतील. येस डीजे निखिल सोवरे साईराजसाठी आपल्याला पाहायला मिळेल. अगदी हलक्या हातानं खेळला गेला, बॅटची कडा इथेही घेतली जाते. रेड कट म्हणण्यास हरकत नाहीये. साईराज इथे मात्र थोडीशी शक्कल लढवत असताना पाहायला मिळालाय. धावसंख्या 13 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा तेच आपल्याला पाहायला मिळते. चेंडू अंतिम क्षणी इथे खेळून काढलं जाते. धावसंख्या 14 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. या षटकातील चेंडू शिल्लक असेल अजून एक. या एका चेंडूवर धावा किती खर्च केल्या जातील याकडे लक्ष आहे. हा चेंडू अतिरिक्त स्वरूपात वाईट बॉलचा सिग्नल प्लस 1 धावा अशा एकूण 2 धावा. धावसंख्या आता मात्र जातीये 16वर. गेम चेंजर्स संघ अंतिम सामना आपण या स्पर्धेतील खेळत आहे, याकडे थोडं लक्ष असू द्या, कारण करूया मरूचा सामना असेल. गेम चेंजर्स संघासाठी या स्पर्धेत आव्हान टिकवायचं असेल तर करूया मरूचा सामना. क्वालिफायसाठी प्रयत्न करावे लागतील दोन्ही संघांना. सुपर टायटन्स आपल्याच गटातील आहे, त्यामुळे इथे धावा कशा रोखल्या जातील याकडे लक्ष द्यावं लागेल. पण पाहतोय इथे झेलबादची संधी, सेलिब्रेशन होणार नाहीये, कारण माहिती आहे 4 धावा अतिरिक्त खर्च केले आहेत निखिल यादव, परंतु विकेट मिळाली आहे. सर्व तमाम क्रीडा रसिक महिला वर्ग, आमचे क्रीडाप्रेमी, हौशी क्रीडा संघ मालक यांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत. त्याचबरोबर आमच्या मुख्य मंचाच्या दिशेनं जे जे मान्यवर आमच्या बरोबर जोडले जातात त्यांचंही सहर्ष स्वागत. अगदी हलक्या हातानं फक्त या चेंडूला थांबवलंय, फुल टॉस होता परंतु त्याचा वापर होत नाहीये. धावसंख्या 19 आता फक्त पाहायला मिळते. एक विकेट आली आहे. षटक क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय 45 धावांचा पाठलाग केला गेलाय मागच्या सामन्यामध्ये. याही सामन्यामध्ये 40 प्लस जातील का हे पाहावं लागेल. फैजानला आपण पाहतोय चांगली गोलंदाजी इथे मात्र जरूर पाहायला मिळेल. धावा इथे मात्र थांबवाव्या लागतील. निर्धाव चेंडू अपेक्षित असतील. या निर्धाव चेंडू इथे कशा प्रकारे हाताळले जातील याकडे लक्ष आहे. शहबाज पठाण इथे मात्र अपील केले गेले. पंचांचा सिग्नल काय येईल याकडे लक्ष आहे. पंचांचा सिग्नल काय येतोय, डिसिजन पेंडिंग असेल, पंच एकत्र येतील, चर्चा करतील, तदनंतर सिग्नल येईल. विकेट मिळते Shahbaz Pathan back to back pavilion आपल्याला पाहायला मिळेल. विकेट क्रमांक 2 आपल्याला पाहायला मिळते.
याच्या बॅटमधून आली आणि त्यांच्या जोडीला फिरोज आपल्याला पाहायला मिळतील. पुन्हा एकदा येथे पाहायला मिळेल फैजान.
हॅलो, प्रेक्षकांमध्ये मंडळाचे हितचिंतक दत्ताराम करमेळकर माजी सरपंच आपण दिसत आहेत, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. दत्ताराम करमेळकर कृपया आपण व्यासपीठावर या. आपली व्यासपीठावर बसण्याची व्यवस्था केली आहे, कृपया आपण व्यासपीठावर यावं, मंडळातर्फे आपल्याला विनंती आहे.
फैजान इथे मात्र सज्ज होत असताना आपल्याला पाहायला मिळतील. सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत. नो बॉलचा सिग्नल आलाय जरूर, प्लस एक धाव, अशा एकूण 2 धावा. या 2 धावाच्या मध्ये धावसंख्येत भर, धावसंख्या 22 वर जातीये. पहिले 3 चेंडू चांगल्या रीत्या हाताळले गेले. इथे मात्र हा चेंडू हातात असताना आपल्याला धावा मिळत नाही. 2 धावा मिळाल्यात. धावसंख्या जर पाहिली गेली तर जाऊन पोहोचले 22 वर. 2 विकेट इथे मिळालेत. षटक क्रमांक 3 अगदी हलक्या हातानं आई चेंडू खेळला जातोय. लेग साईडच्या दिशेनं, घोषित क्षेत्राच्या दिशेनं चेंडू जात होता, इथे जाऊ दिला. जुनेद गेम प्लॅन आखताना आपल्याला पाहायला मिळतोय. फैजानला आपण पुन्हा एकदा आपण स्क्रीनवर पाहू, म्हणजेच गोलंदाजी ट्रॅकवर त्याला येताना पाहायला मिळेल. जुनेद चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळते. थोडंसं संथगतीचा सामना सुरू आहे. पंच पॅनल आपल्याला विनंती असेल सामन्याला स्पीडअप घ्या, आपली जबाबदारी आहे. राऊंड विकेटने फैजान आपल्याला पाहायला मिळेल. आई चेंडू डिक्लेरेशन बॉक्स मध्ये आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या 24 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. या षटकातील एक चेंडू शिल्लक असेल. षटक क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये फैजान आपल्या षटकातील अखेरचा चेंडू घेऊन NHDचा थरार. नो बॉलचा सिग्नल प्लस एक धाव, अशा एकूण 2 धावा. धावसंख्या 26 वर जाऊन पोहोचेल. धावा अतिरिक्त खर्च केल्या गेल्यात आतापर्यंत. 26 धावा आपण पाहतोय. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या 8, आतापर्यंत धावा येत. दुसऱ्या षटकामध्ये धावा आल्या 10, आतापर्यंत धावा येत आहेत 8 धावा येत असताना आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाले. चांगली गोलंदाजी करणं गरजेचं आहे. धावा इथे रोखणं गरजेचं आहे. त्या 8 धावा इथे मात्र खर्च करत असताना फैजान आपल्याला पाहायला मिळाले. फिरोज ऑन स्ट्राईक, अनुभवी खेळाडू सर्व आपल्याला पाहायला मिळतील. फिरोज राऊंड विकेटने हा चेंडू जाईल घोषित क्षेत्रामध्ये. एक धाव तिथे मिळते. धावसंख्या 27, 27 धावा 3 ओव्हरच्या खेळानंतर आपल्याला पाहायला मिळत आहेत. डीजे स्मित शिवलकर आपल्याला पाहायला मिळते. चेंडू इथे मात्र पंचांचा सिग्नल काय येईल याकडे लक्ष प्रामाणिकपणा दाखवला गेला. नोबॉलचा सिग्नल आलाय पंचांकडून, म्हणजे इथे धावा मिळतील एकूण पंच एक धाव. धावसंख्या 28. स्मित शिवलकर पुन्हा एकदा इथे सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळेल. हा चेंडू इथे मात्र व्हाईट बॉल सिग्नल येते. दोन धावा इथे मिळत आहेत. धावसंख्येत भर. धावसंख्या आपल्या क्रीज मध्ये हे सुरक्षित होते. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र बाद व्हावा लागेल. अचूकता ज्युनियर यांना दाखवली आहे. विकेट क्रमांक 3 आपल्याला पाहायला मिळते आहे. Salim back to the pavilion. या सत्रातील या इनिंग मधील अजून पाहिले गेले तर चेंडू शिल्लक असतील 10. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, बॅट उशिरा आली आहे पुढे, त्यामुळे हा चेंडू अगदी यष्टरक्षकच्या हातामध्ये गेला. तदनंतर बॅट फिरवण्याचा प्रयत्न झालाय. चेंडू इथे निर्धाव पाहायला मिळते. कमबॅक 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 आणि कमबॅक केलं गेलंय. विकेट मिळते, माघारी परतावा लागेल. 7 back to the pavilion. Wicket क्रमांक 4. अरबाज दाखल होतोय. धावसंख्या जर पाहिली की तर स्थिरावली आहे 30 या धावसंख्येवर पहिले 2 चेंडू 3 धावांसाठी 4 धावांसाठी मोजले गेले, परंतु तदनंतर सलग 4 चेंडू इथे निर्धाव पाहायला मिळाले. 2 विकेट आले. स्मित शिवलकर इथे मात्र परिपूर्ण असा खेळाडू पाहायला मिळतो. हलक्या हातानं इथे मात्र अरबाज यानं खेळून काढले. घोषित क्षेत्रामध्ये ही धाव मिळत असताना आपल्याला पाहायला मिळते धावसंख्या 31. अरबाजला आपण पाहतोय ऑन स्ट्राईक, त्याच्या जोडीला फिरोज आपल्याला पाहायला मिळतील. चला जास्त वेळ एकत्र येऊ नका. गेम चेंजर संघ आपल्याला विनंती आहे. अजूनही आपल्याला यापुढील सामने खेळवायचे आजच्या दिवसातील. एक धाव इथे पूर्ण केली जाईल. एका धावाच्या मदतीने धावसंख्येत भर. धावसंख्या आता मात्र 32 आपल्याला पाहायला मिळते. टाइम आउट घेतला जातो. शहबाज पठाण मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. गेम फैजान आपल्याला पाहायला मिळतोय. फ्रंट विकेट हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न इथे जरूर केला जातोय. एक धाव इथे पूर्ण केली गेली. एका धावेच्या मदतीने धावसंख्येत भर 33 धावा आपल्याला पाहायला मिळतील. येणारे 5 चेंडू फिरोज ऑन स्ट्राईक असतील. आणि चेंडू इथे मात्र घोषित क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. शशांक चेंडूच्या मागे जाताना पाहायला मिळाला. धावसंख्येत जर पाहिली गेली तर जाऊन पोहोचले 34 वर. 32 धावा 4 षटकाच्या खेळानंतर पाहिल्या गेल्या. त्यानंतर पाचवा षटक जसं सुरू झालं, पहिल्या 2 चेंडूंवर 2 धावा आल्या, एक धाव मिळतीये. एका धावेच्या मदतीने धावसंख्येत भर, धावसंख्या 33. चांगले चांगले रणनीती आखले गेले. 35 धावा आपल्याला पाहायला मिळालेत. इथे मात्र बॅटची कडा घेतली आहे का? येस, इथे विकेट मिळते. बॅटची कडा, हवेमध्ये बॅट आली आहे आणि सरळ चेंडू बॉक्स आउटला जातोय. बाद व्हावा लागेल. दाखल केला जातो या पहिल्या इनिंग मध्ये असताना ऑन स्ट्राईक रवीश आहे. त्याच्या बॅटमधून किती धावा येतील, एक धाव येईल की अनेक धावा इथे नोंदल्या जातील याकडे लक्ष असेल. फैजान इथे मात्र जास्त गतीने गोलंदाजी, जलद गतीने गोलंदाजी करण्याचा प्रयत्न वारंवार करताना पाहायला मिळाले. एक धाव पूर्ण केली गेली. एका धावेवर इथे समाधान मानले जाते. धावसंख्या 37, 38 धावांचं उद्दिष्ट गेम चेंजर्स संघाला आपल्याला पाहायला मिळते.
एक इनिंगचा खेळ झालेला आहे. कृपया सर्व महिलांनी लक्ष द्या. दोन्ही मुलांनी ते पुरस्कृत केला आहे. त्याचबरोबर रोख रुपये 50,000 प्रथम क्रमांक व द्वितीय क्रमांक रोख रुपये 35,000. धन्यवाद.
38 धावांचा पाठलाग करत असताना आपण पाहतोय गेम चेंजर्स संघ सर्वांची जोडी त्याच्या आतमध्ये दाखल झाले. साईश इथे मात्र सावधरित्या खेळ करताना पाहायला मिळेल. पहिल्या 2 चेंडूंवर 2 धावा आल्यात. धावसंख्या स्कोर कार्डवर 2. गोलंदाजी मार्कवर रवीश दाखल झालाय. रवीश याच्यावर जबाबदारीने इथे खेळ करावा लागेल. त्याला चांगली गोलंदाजी करण्याचा प्रयत्न इथे त्याला करावा लागेल. पहिल्या 3 चेंडूंवर 3 धावा जरी खर्च केल्या असल्या तरी मात्र स्मित शिवलकर याच्या बॅटमधून कशा धावा येतील याकडे लक्ष असेल. त्याच्याकडून चांगली फटकेबाजी जरूर अपेक्षित आहे. इथे मात्र पंचांचा सिग्नल, वाईड बॉल. चेंडू अतिरिक्त स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या 4, स्मित शिवलकर. आई चेंडू इथे मात्र नो बॉलचा सिग्नल, बॉल चेक करत असताना वाईडसाठी सोडला गेला. धावसंख्या 5 वर. मोठा फटका इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, अपील केली जाते. पंचांचा सिग्नल काय येतोय याकडे लक्ष असेल.
डिसिजन पेंडिंग असेल.
आज बघूया राहतो काय आधी, राहतो काय बघूया. ही मॅच संपू दे आता, अर्धवट कसं करणार? हा तेच.
एक धाव मिळते, एका धावच्या मदतीने धाव संख्या आता मात्र 6 वर जाऊन पोहोचली आहे. रवीश गोलंदाजी मार्कवर दाखल झाला.
सौदीवरून बघत होते, सौदी रशियावरून
पहिले 3 चेंडू अतिरिक्त चांगले हाताळले, त्यानंतर 2 चेंडू अतिरिक्त स्वरूपात म्हणजे चौथा चेंडू पुन्हा एकदा हाताळावा लागला. धावसंख्या पुढे आहे. हा चेंडू इथे मात्र नो बॉलचा सिग्नल प्लस एक धाव अशा एकूण 2 धावा. या 2 धावाच्या मदतीने धावसंख्या आता मात्र 8 या धावसंख्येवर जाताना पाहायला मिळते. रवीश थोडासा महागडा होत चाललाय, पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, फटका चांगला आहे परंतु सेवेंद्र इथे मात्र धावा सेव्ह करतोय आपल्या संघासाठी. 3 धावा इथे वाचवल्या गेल्या. नावामध्ये इथे मात्र चांगलं नाव त्याच्याकडून पाहिलं जातं, त्याचं पाहिलं जातं. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, पंचांचा सिग्नल काय येईल. वाईड बॉलची दात इथे मागत असताना स्मित पाहायला मिळतोय, परंतु आपल्या संघासाठी प्रयत्न इथे चांगले केले गेले. वाईड बॉलचा सिग्नल आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतील. इथे मात्र विकेट मिळते आहे. स्वीपचा फटका खेळण्याचा प्रयत्न फसलाय. Back to the pavilion Nikhil Sule आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या जर पाहिली की इथे जाऊन पोहोचली आहे 16 या धावसंख्येवर. षटक क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. चांगलं खेळ इथे मात्र करायचं आहे. गेम चेंजर्स इथे मात्र गेम कसा बदलेल, चेंज कसा करेल याकडे लक्ष आहे. परंतु Supar Titans इथे एखाद्या टायटन प्रमाणे कामगिरी करताना पाहायला मिळालाय. सुपर डुपर कामगिरी इथे मात्र झाली आहे. मागील 2 षटकांमध्ये पहिल्या षटकामध्ये धावा आल्या जरूर, परंतु त्यानंतर कमबॅक केलं गेलं. इथे मात्र एक धाव भीती आहे. यष्टांच्या मागे साईराज चुकताना आपल्याला पाहायला मिळालंय. एका धावच्या मध्ये धावसंख्या 17 वर जाऊन पोहोचले. 21 धावांची गरज आहे अजूनही. षटक क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये 21 धावा. हा चेंडू इथे मात्र ब्लॉकचा होता, परंतु वाईड यॉर्करच्या दिशेने करण्याचा प्रयत्न. बॅट बॉलचा संपर्क होत नाहीये, चेंडू निर्धाव जातोय. धावा रोखणं गरजेचं आहे, त्या धावा रोखल्या गेल्यात. 21 धावा अजूनही आवश्यक असतील. 38 धावांचा पाठलाग सहजासहजी घेतला गेला गेम चेंजर संघाकडून.
चांगली गोलंदाजी. इथे मात्र हा चेंडू, पंचांचा सिग्नल. इथे मात्र हा चेंडू इथे निर्धाव पाहायला मिळते. सलग 3 चेंडू, 2 चेंडू इथे मात्र निर्धाव पाहायला मिळालेत. पहिल्या चेंडूवर इथे मात्र विकेट, दुसऱ्या चेंडूवर एक धाव. हा चेंडू चांगला आहे, पूर्णपणे कमबॅक केले गेले. सेवेंद्र यांना जुनेद याला जखडवून ठेवलं गेले. सेवेंद्र नावामध्ये सेवा आहे, इथे धावा सेव्ह करत असताना आपल्या संघासाठी चांगली गोलंदाजी, दर्जेदार गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. अचूक टप्पा भेदक मारा इथे पाहायला मिळालाय. जखडवून ठेवलं गेलं, हात खोलण्याची संधी दिली नाहीये. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र अपील केली जातीये, परंतु इथे धाव मिळेल. धावसंख्या जर पाहिली गेली, डिसिजन पेंडिंग आहे. एक धाव इथे मिळते. या एका धावेच्या मदतीने धावसंख्या 18, म्हणजेच येणाऱ्या चेंडूंमध्ये 20 धावांची गरज. 12 चेंडू 20 धावा विजयासाठी आवश्यक असतील. टाइमआउट हे घेतलं गेलं. साईश मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. पॉवर हिटर्स आणि रॉयल एट्स दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेकीसाठी मुख्य मंचाच्या दिशेने जोडले जा. पॉवर हिटर्स आणि रॉयल एट्स. चला पुनश्च एकदा मैदानाच्या दिशेने आपण जातोय. 12 चेंडू 20 धावा. सलीम गोलंदाजी ट्रॅकवर दाखल झालाय. जबाबदारीने इथे खेळावं लागेल. जुनेद ऑन स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळते. 12 चेंडू 20 धावा. इथे मात्र आव्हान थोडस वाढत जात असताना देवेंद्र इथे मात्र एक धाव रोखू शकला नाहीये. चेंडू हातामध्ये जाईपर्यंत पोहोचेपर्यंत एक धाव इथे सहजरित्या पूर्ण केली गेली आहे. जबाबदारीने ते स्मित शिवलकर खेळताना पाहायला मिळतोय. त्याला साथ मिळणं गरजेचं आहे. एकमेकांच्या साथीनं आणि एकमेकांच्या सहकार्यानं खेळला जाणारा खेळ Cricket. मैदानाच्या आतमध्ये अंडरआर्म क्रिकेटचा जल्लोष, महासंग्राम आपल्याला पाहायला मिळतोय. न्यू हनुमान दिवटेवाडीची स्पर्धा NHD या नावानं ओळखली जाते. NHD cup 2024 अभिमानाची 50 वर्ष आपण पाहतोय. सलीम मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, झेलबाद इथे मात्र होत असताना back to the pavilion. Salim आपल्या इथे मात्र स्मित पाहायला मिळेल. सलीम यश मिळवून देतोय.
19 धावांची गरज आहे. चेंडू शिल्लक असतील 10. 10 चेंडू 19 धावा. फैजान मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. उजव्या हाताचा फलंदाज, उजव्या हाताचा गोलंदाज, राईट आर्म राऊंड विकेट Salim आपल्याला पाहायला मिळते. मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न जरूर होतो. इथे मात्र धाव पूर्ण होईल. एका धावेच्या मदतीने धावसंख्येत भर, धावसंख्या 20 वर जाऊन पोहोचेल. चेंडू शिल्लक असतील 9 9. फैजान नॉन स्ट्रायकिंग एंडला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्या नावाचे नारे इथे केले जात आहेत, जल्लोष केला जातोय, परंतु फैजान इथे मात्र आपल्या संघाला विजयी करून देईल का याकडे लक्ष असेल. सलीम मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, इथे मात्र धावबादची संधी, बाद व्हावं लागेल जुनेद. इथे मात्र माघारी आपल्याला पाहायला मिळते. इथे मात्र आता हात टेकले जात आहेत गेम चेंजर संघाकडून. तदनंतर विकेट, तिसऱ्या चेंडूवर एक धाव, चौथ्या चेंडूवर विकेट आपल्याला पाहायला मिळाली. इथे मात्र पुन्हा एकदा धावबादची संधी जरूर होती, परंतु फैजान याच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आहे, कारण तो पॉपिंग क्रीजच्या थोडासा बाहेर होता, तो बचावला गेलाय. पण मध्ये क्षेत्ररक्षण झालंय. विपुल सर्वेश आपल्याला मध्ये आतमध्ये पाहायला मिळते ऑन स्ट्राईक. राऊंड विकेटनी सलीम इथे पुन्हा एकदा सज्ज होईल. कमी गतीनं गोलंदाजी जरूर केली, फसवी गोलंदाजी, चतुराई दाखवली आणि या गोलंदाजाचा दर्जा गोलंदाजी करण्याचा उत्तम आहे. चांगली गोलंदाजी इथे मात्र शहबाज पठाण याला करायची आहे. त्याच्याकडून अपेक्षा असतील 5 चेंडूंमध्ये 16 धावा रोखण्याच्या, इथे रोखल्याही जातील, कारण मोठे फटके खेळण्याची क्षमता इथे दोन्ही फलंदाज दाखवत नाहीयेत. धावसंख्या जर पाहिली गेली तर स्थिरावली आहे 23. आता मात्र 15 धावांची गरज. 4 चेंडू, 4 चेंडू आणि 15 धावा विजयासाठी आवश्यक आहे. थोडस लक्ष खूप दूर गेले, विकेट मिळेल, माघारी परतावं लागेल.
परत नो बॉल होता.
हे मात्र सर्वेश यांना शशांक मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. एकतर्फी चाललेला हा सामना आपण पाहतो.
शशांक आपल्याला पाहायला मिळतो ऑन स्ट्राईक. शैबाज इथे मात्र आपल्या संघासाठी. हा चेंडू इथे व्हाईट बॉलचा सिग्नल येईल. धावसंख्या जाऊन पोहोचेल 24 वर. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होतोय. आई चेंडू अतिरिक्त स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते. चर्चा केली जाते. या चर्चेला फारसं महत्व नसेल. उर्वरित चेंडूंमध्ये फक्त धावा अजूनही आवश्यक असतील. 38 धावांचा पाठलाग करायचा म्हणजे अजूनही 13 धावा आवश्यक असतील. हा चेंडू इथे मात्र निर्धाव जातोय. मजबूत पकड या सामन्यावर. औपचारिकता इथे पूर्ण करायची आहे. फिरोज यानं सरळ सांगितलं, चेंडू सोडून देस, जे मारायचे तेवढे मारू देत. इथे मात्र एक धाव पूर्ण केली जाते. धावसंख्या 26 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. शेवटचा चेंडू, विजय चेंडू इथे मात्र हाताळला जाईल आणि इथे चौकार येतोय विजयच्या. इथे मात्र हा फैजान याच्या बॅटमधून चौकार.